नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख बंड्या साळवी यांचा पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश. राज्य सरकारचा सामान्य नागरिकांना दणका. महाराष्ट्रात रस्ते प्रवास पुन्हा महागला. ST ticket दरामध्ये 14% भाडेवाढ. येत्या काही दिवसात बड्या नेत्यांसह अनेक पदाधिकाऱ्यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत होणार जाहीर प्रवेश. पालकमंत्री उदय सामंत यांची माहिती. आणि मुकुल माधव विद्यालय आणि महाविद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. राज्यातील ऑपरेशन शिवधनुष्यची सुरुवात रत्नागिरी मतदारसंघातून झाली आहे आणि उबाठा गटाला खिंडार पाडायला आम्ही सुरुवात केली आहे, असं राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत म्हणाले.
बंडेशेठ, आजच्या प्रवेशाचं एक वैशिष्ट्य आहे की हा प्रवेश अख्खा महाराष्ट्र बघतोय.
मिशन शिवधनुष्य किंवा ऑपरेशन शिवधनुष्य, ऑपरेशन टायगर हे काय असणार आहे महाराष्ट्रामध्ये याची फार मोठी चर्चा असताना त्याची सुरुवात आज बंड्याशेठच्या नेतृत्वाखाली या रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघात होते, त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि आमच्या सगळ्यामध्ये राजकारणी निघाले राहुल पंडित, त्यांनी स्वतःचं जिल्हा प्रमुख पदात कन्फर्म करून घेतलं. राहुलजी, मगाशी तुम्ही जे बोललात त्यावर मला एक स्पष्ट पद्धतीने सांगायचं आहे की जुना नवा वाद त्याच्यापेक्षा आपण सगळे कुटुंब म्हणून काम करतो. हे सगळं करत असताना प्रत्येक पक्षाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आज धनुष्यबाण आपली निशाणी आहे. काल तुम्हाला आश्चर्य वाटेल, काल जो बीकेसीला कार्यक्रम झाला त्या बीकेसीला हजारो लोक न बोलवता माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं भाषण ऐकायला आले. काही लोकांनी टीका केली की सांस्कृतिक कार्यक्रम होता, काही लोकांनी सांगितले की गद्दारांचा मेळावा. मी आपल्या सगळ्यांना एक आठवण करून देतो, मातोश्री बंगला हा कलानगरला आहे आणि कलानगर हे बांद्रामध्ये आहे. याच मातोश्रीवरनं वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी एक ललकारी दिली होती आणि ती ललकारी होती की शिवसेनेची ज्यावेळी काँग्रेस होईल त्यावेळी माझ्या शिवसेनेचं दुकान बंद करेल. आपलं सगळ्यांचं बंडाश्वर दुर्दैव किती आहे बघा, त्याच बांद्र्यामध्ये हातावर मतदान करा म्हणून युबीटीचे लोक सांगत होते आणि वंदनीय बाळासाहेबांचा खरा विचार हा मोडीत काढत होते. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या विचारावर जर कोणी गद्दारी केली असेल तर युबीटीच्या लोकांनी केली. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांचा सच्चा विचार, हिंदुत्वाचा विचार पुढे घेऊन जाण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतो.
पालकमंत्री उदय सामंत आणि आमदार किरण सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रत्नागिरीचे माजी नगराध्यक्ष, उबाठा गटाचे माजी रत्नागिरी तालुका प्रमुख बंड्या साळवी यांच्यासह माजी जिल्हा परिषद सभापती, सदस्य, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे.
यावेळी आमदार किरण सामंत यांनी बंड्या साळवी हे अदृश्यपणे आमच्या सोबत होते असं सांगत आता त्यांच्या प्रवेशानं शिवसेनेची मोठी ताकद वाढल्याचंही ते म्हणाले.
खरं तर बंड्याशेठ साळवींनी 2.5 वर्षापूर्वीच उदय सामंत साहेबांसोबत प्रवेश करायला पाहिजे होतं, परंतु 2.5 वर्ष ते उशीर केला. परंतु त्याच्यामुळे पण ते अदृश्य शक्ती म्हणून उदयच्या सोबत कायम होते आणि उदयचा विजय मिळवण्यामध्ये त्यांचा सुद्धा वाटा आहे. तसंच या भागामध्ये काम करताना किंवा ही सगळी रत्नागिरी तालुक्यामध्ये आज जो पक्षप्रवेश झाला आहे त्याच्यावर पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणात वाढला. उदय सामंतना जे 41,000चं मताधिक्य मिळालं ते भविष्यामध्ये 1 लाखाच्या पुढे कसं जाईल हे सर्वांनी बघितलं पाहिजे आणि त्याप्रमाणे मिळेल याची देखील मला खात्री आहे. तसंच येत्या 15 फेब्रुवारीला लांजा राजापूर असेल, रत्नागिरीचा उर्वरित भाग असेल, या भागातील उबाठा गटातील मोठ्या प्रमाणात प्रवेश करणार आहे. त्यामध्ये माजी वेगवेगळे पदाधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, ते मोठ्या प्रमाणात प्रवेश होणार. तसंच मगाशी राहुल पंडित साहेबांनी सांगितलं, मी आज जिल्हा प्रमुख आहे, उद्या असेल की नसेल, परंतु उदय सामंतच्या वतीने मी शब्द देतो की तुम्ही अतिशय सक्सेसफुल जिल्हा प्रमुख आहात, ज्यांनी तिन्हीच्या तिन्ही सीट या महायुतीच्या तुम्ही निवडून आणल्या, त्यामुळे तुमचं जिल्हा प्रमुख पद कोणीही हलवू शकणार नाही. आणि जुना नवा वाद जो होता तो असतो, मी तुम्हाला खात्री देतो जुना जुना नवा वाद होणार नाही, कारण मला खात्री आहे की आपण पूर्वी जसं ज्याप्रमाणे कुटुंबाप्रमाणे वावरत होतो किंवा कुटुंबाप्रमाणे राहत होतो त्याच पद्धतीने भविष्यात देखील राहू. विकास कामं, औद्योगिकरण हे उदय सामंत उद्योगमंत्री असल्यामुळे होतीलच, परंतु ज्या ज्या ठिकाणी राजापूरला मतदारसंघात जरी आमदार असतो तरी ह्या ठिकाणी माझी ज्या ज्यावेळी गरज लागली त्या त्यावेळी मी आपल्यासोबत आहे. आणि शिवसेनाची भविष्यामध्ये शिवसेनेच्या जास्तीत जास्त या सीट्स कशा निवडून येतील किंवा लोकप्रतिनिधी कसे होतील, ग्रामपंचायतपासून ते महानगरपालिकांपर्यंत. कारण आपल्या डेप्युटी सीएमनी उल्लेख केला की आता आपलं जे मिशन आहे ते महापालिका ते ग्रामपंचायत, त्याप्रमाणे जास्तीत जास्त आपल्या शिवसेनेचे उमेदवार निवडून येण्याकरता आपण सर्वांनी जोरात प्रयत्न करू. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी जिल्हाप्रमुख राहुल पंडित यांनी आनंद गगनात मावेनासा झाला असल्याचं सांगत आपण सर्वांनी मंत्री उदय सामंत यांचा रत्नागिरी हा किल्ला अबाधित ठेवा असं सांगितलं.
आनंद गगनात मावेना असा झालेला आहे.
मला भरपूर काही बोलायचं आहे, पण साहेबांची सुद्धा खूप गडबड आहे असं मला कल्पना आहे. साहेब निश्चिंत राहा. 44 होतं, आता बंड्या शेठ आल्यामुळे 84 होईल, तेवढं नक्की आहे. त्यामुळे आता मागचा सगळा विचार न करता आपल्याला पुढे तुम्ही फक्त महाराष्ट्राचाच विचार करा. महाराष्ट्रात कालच परवा दावोसवरून आलेला करोडो रुपयांचे करार केलेले आहेत आणि मला माहिती आहे की साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याकडे कोकणात असलेला बेरोजगारीचा मोठा प्रश्न जो आहे तो आता मिटलेला आहे. हजारो कोटीचे करार केलेले तो. त्यामुळे मला असं वाटतं आपण सर्वांनीच हा जो किल्ला जो आहे सामंत साहेबांच्या आणि भैयाच्या नेतृत्वाखाली आपण अबाधित ठेवूया, कायम ठेवूया. मी सगळ्यांना आलेल्यांचं, अभय, नेहा शेठ, तांबे साहेब सगळ्यांचंच मी स्वागत करतो. परत एकदा स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी हरचिरी, गोळप, मालगुंड, करबुडे आदी भागातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येनं शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. महाराष्ट्र आता थांबणार नाही अशी पंचलाईन घेऊन काम करणाऱ्या राज्य सरकारनं नव्या वर्षाच्या पहिल्याच महिन्यात सामान्य नागरिकांना मोठा दणका दिला आहे.
एवढी लोक होती गाडीला.
असतात हा,
तेव्हा आपण
त्यापेक्षा असेल तर आम्हाला या बाजूला तरी द्या, इथून ग्रामपंचायत.
आधी एकाने वरती जा नाही पण नाही कोणी दिलं ते कोणी दिले त्याला कोणी नाही हो, नाही जाणार.
आम्हाला काय माहिती गाडी तिकडे. स्टॉपवर थांबा, स्टॉपवर.
राज्यातील रस्ते वाहतूक दरात बदल करण्यात आलेले असून त्यासाठी आता अधिक पैसे मोजावे लागणार आहेत. राज्याच्या परिवहन विभागानं दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाद्वारे चालवण्यात येणाऱ्या बस वाहतूक तिकीट दरामध्ये तब्बल 14.15% इतकी वाढ करण्यात आलेली आहे. ही वाढ इतक्यापुरतीच मर्यादित नाही आहे, तर मुंबई महानगर क्षेत्रातील रिक्षा आणि टॅक्सी दरातही भाडेवाढ करण्यात आली आहे. संभाव्य भाडेवाढ 3 रुपयांची असणार आहे. परिवहन विभागाचे अप्पर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळ प्राधिकरणाची बैठक पार पडली. या बैठकीत ST ticket वाढीस मान्यता देण्यात आलेली आहे. ही वाढ येत्या 3 फेब्रुवारीपासून लागू करण्यात येणार असल्याचं समजतं. पुढील काही दिवसांमध्ये रत्नागिरीतील राजकारणामध्ये मोठमोठ्या घडामोडी घडणार आहेत. अनेक बड्या नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होणार असल्याचं कळलंय. उदय सामंत यांनी देखील या पक्षप्रवेशाबद्दल प्रसारमाध्यमांशी उघडपणे चर्चा केली आहे. पाहुयात काय म्हणाले आहेत मंत्री उदय सामंत.
तर मी नावं आता सांगत नाही, परंतु 15 तारखेला या सगळ्या प्रातिनिधिक पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर माननीय एकनाथ शिंदे साहेब येत आहेत. पुन्हा एकदा हे सगळे पदाधिकारी मंडळी एकनाथ शिंदे साहेबांना भेटतील. माजी आमदार काही प्रवेश करतायत, काही संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, माजी जिल्हा प्रमुख हे सगळे प्रवेश करणार आहेत. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आमची ताकद जी आहे या रत्नागिरी जिल्ह्यातली, दुर्दैव असं आहे की ही सगळी मंडळी जर अगोदर जिल्ह्यातली आली असती तर गुहागरची जागा देखील आम्ही जिंकली असती. ती मात्र खंत आमच्या मनामध्ये आहे, पण त्याच्यावर काय उपाय काढायचे ते आम्ही सगळे एकत्र मिळून काढू. पण आज पुन्हा एकदा बंड्या शेठ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं शिवसेना पक्षामध्ये माननीय शिंदे साहेबांच्या वतीनं मी स्वागत करतो आणि त्यांना कुठेही अडचण निर्माण होणार नाही हा शब्द देखील देतो. आणि आम्ही सगळे एकसंघपणानं, एकत्रितपणानं जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली काम करू हा विश्वास देखील व्यक्त करतो. नाही, ज्या काही चर्चा चालू आहेत, जे काही माजी आमदार उगाचच स्टेटमेंट देतात, त्यांचा उल्लेखही केलेला नसताना त्यांच्याकडे आमचं अजिबात लक्ष नाही. जे माजी आमदार ज्यांनी खऱ्या अर्थानं शिवसेना या जिल्ह्यामध्ये वाढवण्यासाठी प्रयत्न केला त्यांच्याशी आमची चर्चा सुरू आहे, सकारात्मक चर्चा झालेली आहे. काही माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देखील पक्षामध्ये प्रवेश करतील, काही विद्यमान बंड्या शेठ सारखे तालुका प्रमुख देखील प्रवेश करतील. फार मोठा पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम 3 तारखेपासून 15 तारखेच्या आतमध्ये आम्ही आयोजित करू आणि प्रातिनिधिक तो आयोजित करून 15 तारखेला हे सगळेच्या सगळे शिंदे साहेबांना भेटण्याची व्यवस्था करू.
रत्नागिरी येथील मुकुल माधव विद्यालय आणि महाविद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी आयोजित कार्यक्रमाला इंडियन कोस्ट गार्डचे commander Ajendra Rathi, RK digital cable नेटवर्कचे संचालक रज्जाक काझी, फिनोलेक्स कंपनीचे सिक्युरिटी इन्चार्ज सुमेध कुलकर्णी, निलेश मराठे, पालक प्रतिनिधी स्मिता लांजेकर, सुरेंद्र नायक, प्रिन्सिपॉल नवीन बिजलानी आदी उपस्थित होते. प्रिन्सिपॉल नवीन बिजलानी यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत करत शाळेच्या प्रगतीचा आढावा घेतला.
2013, bringing with me 30 years of teaching experience. Initially, adapting to a rural setting was challenging, but the support of the management and the friendly community made it easier for me to settle down. I am very proud to mention on this platform that we have achieved 100% results in SSC and HSC examinations, yes, yet once again. So consistently our students have been getting these results, and needless to say, it is the hard work of our dedicated teachers, support of our dear parents, and also I would like to say definitely the hard work of students.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कमांडर अजेंद्र राठी आणि RK digital cable नेटवर्कचे संचालक रज्जाक काजी यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत मार्गदर्शन केलं.
At the outset, I would like to thank the Finolex management, Mukul Madhav Foundation, the school for inviting me and making me part of this wonderful occasion. Also, I deeply honored and privileged to stand before you on this occasion. Events like annual function are always a very good platform to encourage camaraderie, jointmanship, teamwork, and shine the hidden talent amongst the students. As I'm interacting with you guys, I can remember my days in school when we used to participate in our annual functions, annual sports meet. It was always a very special moment. And I can tell you that these are the events for each student which one should never miss.
आज ह्या कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल मी या कॉलेजचा फार फार आभारी. ह्या कॉलेजला आज जे काय आपण बक्षीस देताना किंवा काय त्यांना आपण जे दिलं आहे त्या मुलांचं मी अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज कॉलेजला आहात किंवा शाळेमध्ये आहात तुम्ही, शाळेच्या नंतरसुद्धा काही आपल्या घरातली कामं, बाहेरची कामं ही सर्व त्यांनी शिकायला पाहिजे. नुसतं कॉलेज करून उपयोग नाही, कारण आम्हीसुद्धा आता बऱ्याच ठिकाणी फिरतोय, तर आम्हाला काही ठिकाणी असा त्रास होतो, पण आम्ही त्याच्यामधले मुरब्बी असल्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम होत नाही. आणि माधव फाउंडेशन यांचा मी फार फार आभारी आहे की यांनी इथे कॉलेज चालू केल्याबद्दल. नाहीतर रत्नागिरीला त्या कॉन्व्हेंट हायस्कूलला जास्त लोड असायचा आणि कॉन्व्हेंट हायस्कूल राहायला बाजूलाच, पण भानगडी आमच्या आणि कॉन्व्हेंट हायस्कूलच्या. कोण फोन करतोय माझ्या मुलाचं ॲडमिशन करा, तो करतोय माझ्या मुलाचं ॲडमिशन करा. आणि कॉलेजला ह्याला कॉन्व्हेंटला मुलं घेत नव्हती, तेव्हा इथे डोक्याचं टेन्शन फार कमी झालेलं आहे. आणि तसंच या माधव फाउंडेशनच्या यांना मी रिक्वेस्ट करतो की त्यांनीसुद्धा आणखी एक रत्नागिरीला कुठेतरी आपलं एक कॉलेजचा हायस्कूल चालू करावं अशी मी विनंती करतो. नमस्कार.
आणि आता पाहूया मुकुल माधव विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाची झलक फक्त KTVच्या दर्शकांसाठी.
That's huge. That is a biggie. It's out of here. For the sixth time and in front of 120,000 people.
Pressure नहीं झेल सकते, लेकिन अंदर से मन टूटा हुआ है, थोड़ा ईगो।
Again on the pitch.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख बंड्या साळवी यांचा पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश. राज्य सरकारचा सामान्य नागरिकांना दणका. महाराष्ट्रात रस्ते प्रवास पुन्हा महागला. ST ticket दरामध्ये 14% भाडेवाढ. येत्या काही दिवसात बड्या नेत्यांसह अनेक पदाधिकाऱ्यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत होणार जाहीर प्रवेश. पालकमंत्री उदय सामंत यांची माहिती. आणि मुकुल माधव विद्यालय आणि महाविद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.